मन मंदिरा गजर भक्तीचा.
संन्यासी मुलानं बापाचा त्याग केला तरी चालल, पण संन्याशानं आपली माय भीक मागून सांभाळायची आहे जन्मभर. एवढं श्रेष्ठ पात्र जगात मातेच आहे. मी पुरुषांना नाही, माझ्या माय बहिणींना सांगतो, माहेरचा आनंद कुठपर्यंत आहे? माय जिवंत असेपर्यंत. माय मेली, माहेरच्या आनंदाचा समुद्र आटला, बस गेला आनंद माहेरचा. माहेर श्रीमंत की गरीब याच्यावर अवलंबून नाही आनंद, माय मेली का जिवंत. मोल मजुरी करणारा परिवार, बरं का मस्के, तुम्हाला सांगून सांगून पाठ होत असत नाही. मोल मजुरी करणारा माहेर, मोल मजुरी करणारं सासर. मुलगी साठ वर्षाची आहे भालेराव पाटील, मुलगी साठ वर्षाची आणि माय पंच्याऐंशीची. इकडे मोलमजुरी दादा पाटील, इकडे मोलमजुरी, मोडकं झोपडं तिकडे मोडकं झोपडं, आणि माय दोन दिवसापासून पडून आहे कॉटवर, काही खातही नाही, नीट बोलतही नाही, फक्त एवढा शब्द कोणी विचारलं तर, अरे बाबा काही खायचं नाही मला रे, फक्त माझ्या लेकीला निरोप द्या, तुझ्या मायचा जीव गुंतला म्हणाव तुझ्यात, एकदा डोळे भरून पाहू द्या लेकीला द्या. दोन दिवसापासून एवढंच वाक्य. आता काय लँडलाईन आहे का मोबाईल आहे? तो निरोप यायचा बाजारच्या गावला, बाजारच्या. अरे त्या मावशीला म्हणा तुझी माय दोन दिवसापासून पडून आहे, जाऊ राहू आहे, आज जाती का उद्या सांगता येत नाही, पण एक वाक्य बोलती, लेकी सोबत बोलायचं आहे म्हणा आणि डोळे झाकायचे म्हणा, तेव्हा बोलवलं म्हणा. आणि तो दुसऱ्या दिवशी निरोप दहा वाजता येतो, ती कामाला निघली होती, साठ वर्षाची लेक. अहो कामाला चालल्या तुम्ही, निरोप आला, तुमची माय दोन दिवसापासून पडून आहे म्हणे, काही खात नाही.
एवढंच वाक्य म्हणते म्हणे का लेकी सोबत एकदा बोलायचं आहे मग मरायचं आहे, तुम्हाला भेटीला बोलवलं. लेकीचे डोळे भरून आले, पण धर्मसंकट उभं राहिलं. काय करावं देवा, जावं तर मजुरी पडते, संध्याकाळी चूल पेटत नाही. पूर्वीचा काळ आठवा भालेराव पाटील, त्या दिवसाची मजुरी त्याच दिवसाच्या धान्यात संपायची. दुसऱ्या दिवशी पुन्हा दारात उभे राहायचे, काम द्या पाटील. आणि म्हणून तिला धर्मसंकट आहे, मजुरीला नाही गेलं तर चूल पेटत नाही, लेकरं उपवासी राहतील, आणि नाही गेली तर मायचं खरं नाही, पिकलं पान गळून पडणार आहे. तरी त्या दिवशी गेलीच मजुरीला. हं? नंतर गेलीच, पण दुपारी त्या मधल्या सुटीत भाकरी खातात ना बांधावर सगळ्या पाच पंचवीस महिला, हिनं विषय काढला, हिला काही जेवण जाईना का ग आज जेवण? माझी माय बिमार आहे म्हणे, दोन दिवसापासून खाली टाकलंय म्हणे, ते बोलत नाही, नीट उठत नाही, जेवत नाही, एवढंच म्हणते म्हणे की माझ्या लेकीसोबत बोलायचं आहे आणि मग मरायचं आहे, काय करावं? जावं तर मजुरी पडते, न जावं तर मायची भेट होईल का नाही शंका आहे. मग त्या भाकरी खाणाऱ्या गरीब मावल्या असतात, पण त्यांच्या पद्धतीनं सलाह देतात, संपणार आहे का मजुरी आपली? मरेपर्यंत दारिद्र्य हात धुवून लागलंय आपल्या माग, मरेपर्यंत मजुरीच करावी लागणार आहे. पण डोकं फोडलं तरी मेल्यावर माय भेटेल का तुला? पाणी पिऊन राहा पण जा, मायची भेट घेऊन ये. आणि हा मुद्दा तिलाही पटतो. आणि मग दुसऱ्या दिवशी मायच्या भेटीला जायचं, रिकाम्या हातानं कसं जायचं म्हणून दोन बाजरीच्या भाकरी बांधून घेतल्या, त्याच्यावर चटणी, तुटक्या नाड्याची पिशवी, निघाली, काळी पिवळी पकडली, मग टेम्पो पकडला, ऑटो पकडला, एसटी. वैशाख महिना, दुपारचे दोन, तिच्या माहेरपासून दोन किलोमीटरवर एसटी थांबली. ही घाई घाई उतरली, डबल बेल झाल्यावर लक्षात आलं चपला बाकड्या खाली विसरली, गेली एसटी. आता दोन किलोमीटर जायचं आहे, दुपारचे दोन वाजले, डांबरी तापला, निघाली.
त्या तापल्या डांबरीवरून बिना चपलाची तिच्या पायाला फोड आले, फोड फुटले, रक्ताळले पाय, त्या रक्ताचे डाग डांबरीला चिकटू लागले. तरी तिचं त्याकडे लक्ष नाही, तिला फक्त तिची माय दिसत होती. आणि जेव्हा अडीच वाजता मायच्या झोपड्या पुढे येऊन उभी राहिली, उपवासी निघलेली, घामानं भिजलेली, तुटक्या नाड्याची पिशवी ज्याच्यात दोन भाकरी आहे, पायाला फोडं आलेले आहे, कोणीतरी बघितलं ना, आज झोपड्यात जाऊन सांगितलं, आजी! डोळे उघडले, लेक आली तुमची लेक. एवढ्या शब्दात मरायच्या मार्गी लागलेल्या माशावर पाणी वतल्यावर अवस्था होते. ताडकन उठली म्हातारी. कुठून बळ आलं कोणास माहीत, फक्त एवढंच ऐकलं, लेक आली. हातात काठी, झोकांड्या खात, दोरीनं बांधलेला चष्मा डोळ्याला, पांढरे केस, मुखात दात नाही. तिकडेच राह ना, असे आणले का पाच सहा? तिथे काय पाहिलंय, तिथंच राह मग एका जागेवर उभा. इकडे मला वाटलं काही उपदेश करायला झाला का मला इकडे. लटलट लटलट मान हालत बाहेर आली. ते दिसेना ना तिला. दोन दिवसापासून काही खाल्लं नाही मायनं, दात नाही मुखात, पांढरे केस आहे, सुरकुत्या पडलेली, गाठी गाठीचं लुगडं, हातात काठी, मान हालती आणि बाहेर येऊन माझी लेक आली म्हणती का ग, आली आई. आवाज ओळखला, मायच्या ओळखीचा असत. कुठं आहे ग, दिसत नाही मला, मी अंगणात उभी आहे आणि तिथंच थांब. तो विधी असतो माहेरचा. मग माय घरात गेली, तांब्याभर पाणी, दुरडीतल्या भाकरीचे दोन तुकडे लेकीच्या पुढे येऊन उभी राहिली. लट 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 मान हालत होती मायची, तरी एक भाकरीचा तुकडा लेकीच्या डोक्यावरून उजव्या भागाला फेकला, एक तुकडा भाकरीचा डोक्यावरून डाव्या भागाला फेकला. आणि जेव्हा तोंडावरून हात फिरवून कडा कडा बोट मोडून मायनं पाहिलं पायाकडे तर रक्ताळलेले पाय आणि लेकीला कवटाळून रडली. एवढ्या उन्हातानाची बिना चपलाची आली बेटा, तुझ्यातच जीव गुंतला होता, तू सुखाची राय. हा आनंद तोपर्यंत आहे जोपर्यंत माय जिवंत आहे. एकदा माय मेली का माहेरचा आनंद संपला. मग याच्यात काही बहिणी असेल त्यांना वाटतं ना, माय मेली भावाच्या भेटीला जावं, बहीण सहा महिन्यानं आली, सायंकाळची वेळ, हातात पिशवी, भाऊ फिरायला गेला, वहिनी चित्रहार बघत होती टीव्ही पुढे. माँ तो प्यार का सागर है. हं? प्रेमाचा समुद्र म्हणजे आई आहे. म्हणून आई मरण पावली की समजायचं माहेरचा प्रेमाचा समुद्र आटला. इथे राजा दक्षानं सक्त ताकीद केली, जो सतीचा सन्मान करेल त्याचा शिरच्छेद करण्यात येईल. पण आई कायद्याला घाबरली नाही. सादर भली मिली एक माता, कडकडून भेटली प्रसूती सतीला. बरं वाटलं. जेव्हा सती पुढे आली, यज्ञामध्ये शिवाला पूजेचं स्थान नाही बघितलं आणि पहिली ब्रह्मवृंदांवर रागावली. ब्रह्मवृंदांनो, माझ्या बापाला सांगायला पाहिजे होत तुम्ही की ज्या यज्ञामध्ये शिवाला स्थान नाही आम्ही त्या यज्ञात सहभागी होत नाही, पण माझ्या बापानं अधिक दक्षिणा देऊन तुम्हाला प्रवृत्त केलेलं दिसते, हे फळ तुम्हाला भोगावं लागेल. सुनव सभासद सकल मुनिंदा, काही सुनिची न शंकर निंदा, सो फल उतरत लहब सब काऊ, भली भाती पचिताओ पिताओ. आणि जो माझा पिता महादेवाला मानत नाही त्या पित्यापासून झालेला देहही मी ठेवणार नाही, असं काही योग अग्नी तनु जारा. सती जळून भस्म झाली. सती जळून भस्म झाल्यानंतर यज्ञाचा विध्वंस करायचा प्रयत्न केला शिवगणाने. भृगु ऋषींनी रक्षण केलं. शंकरजीला कळालं, शंकर आणि जटा आपटल्या, वीरभद्र नामक गण प्रकट झाला आणि तो भूतावेताळाची सेना घेऊन आला. अख्ख्या यज्ञाचा विध्वंस केला, भृगूच्या मिशा उपटल्या, पुषा नावाच्या देवाचे दात पाडले, काहीचे डोळे काढले, सकल सुरण विधिवत फलदीना. सतीची मरतानाची इच्छा आहे, जन्मोजन्मी शंकरपती मिळावे. और तुलसी जी कहते वासना पुनर्जन्म का कारण होता है, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. तीच सती पुढच्या जन्मी हिमालय आणि मैना यांच्या पोटी जन्माला आली. तिचं नाव पार्वती, नाम पार्वती तनुपाई. आता पार्वती ही श्रद्धा आहे, श्रद्धा वाढत चाललेली आहे आणि एकदा श्रद्धा वाढली संताला बोलवावं लागत नाही. आव नहीं आदर नहीं, नहीं नयनो से नयन, तुलसी उस घर मत जाइए, कांचन बरसत मैन. ज्या घरापुढे गेल्यानंतर तो मालक पुढे येत नाही, तुमच्याकडे पाहत नाही, राम राम नमस्कार नाही, तुम्हाला आदर देत नाही, अशाच्या दाराला चुकून जर पाय लागला तर पाप लागलं म्हणून चंद्रभागेला जाऊन आंघोळा करा आणि मेला तरी पुन्हा त्याच्या दरवाजात जाऊ नका आयुष्यात. आव नाही आदर नाही, नाही नयनो से नयन, सोन्याचा पाऊस पडत असला तरी तुलसी उसघर मत जाई. बस जिथे श्रद्धा असेल साधूला बोलवावं लागत नाही. त्याच्या पुढे सांगतो, बिगर बुलाए संत घर आए तो समझ लेना अपने पूर्वजों के पुण्य का फल है. न बोलावता महात्मा दारात आला की समजायचं पूर्वजांची पुण्याई फळाला आली. पुण्य फळले बहुता दिवसा भाके उदयाचा ठसा, सन्मुख तो कैचा संत चरण पावलो, आज फिटले माझे कोडे बहुता जन्मेचे साकडे, कोंदाटले पुढे पर ब्रह्म साव. बिगर बुलाय श्रद्धा वाढत चाललेली श्रद्धा, नाही तर आमची श्रद्धा असते पण चढ उताराची आहे. म्हणून ज्ञानोबाराला लिहावं लागलं, वर्षाकाळी सरिता चढो लागे पंडू सुता, तैसी नीच नवी भजता श्रद्धा दिसे.
पण शरद कालू रिघे सरिता ओटू लागे. नदीचा दृष्टांत त्यासाठी दिला मस्के पाटील की पावसाळ्याच्या दिवसात पाणी वाढतं आणि संपल्यावर उतरतं, तशी काहीची श्रद्धा श्रावणात वाढते आणि भाद्रपदात उतरते. शपथ खोटं नाही, श्रावण महिन्यातली श्रद्धा पहा भालेराव पाटील तुम्ही. गावोगावचे महिनाभर शंकरजी मंदिरात विचार करतात की एवढे भक्त येतात कुठून रे बाबा. बेलाचं पान तांब्यात पाणी, हर हर महादेव, बेलाचं पान तांब्यात पाणी, हर हर महादेव. ले का अकरा महिने रजेवर जाता का रे, पुन्हा तोंड दाखवा. म्हणून तुम्ही खेडेगावातली श्रावण महिन्यातली कोंबडी पहा. श्रावण महिन्यातली म्हणतो मी, आषाढातली नाही. आषाढातलीचा कोंबडीचं खरं नाही. ते पत्रकार मंडळी अशी हुशार असतात. आषाढ अमावस्या होती बरं का काशीनाथ पाटील, दोन दिवस आधी एक व्यंगचित्र दिलं त्यांनी पेपरला. ते पत्रकार मंडळी हुशार, इकडून एक बोकड तिकडून एक कोंबड. दोन दिवसावर होती अमावस्या, गटारी अमावस्या. हे कोंबड त्या बोकडाला म्हणतं, व्यंगचित्र आहे. राम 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 राम, आता पुन्हा कधी भेट? म्हणलं आता गटारी झाल्यावर वाचलो तर भेट. पण श्रावण महिन्यातलं, श्रावण महिन्यातली कोंबडी खेडेगावात फिरायला निघली ना, एकटी नसते, दहा पाच पिलं पुढं, दहा पाच पिलं माग, पुढे पाहते माग पाहते, छाती काढून मेरा भारत महान. एक महिना श्रावण महिना संपला की भाद्रपद लागल्यावर कोंबडी एकटी दिसल तुम्हाला. तिला विचारा, कोंबडी काय महाराज लेकर कुठं आहे? चांगले महाराज झाले, कळत नाही का तुम्हाला श्रावण संपला ना, मग लेकरही संपली. तुम्ही माझाही नंबर लागतो ना गणपती उठल्यावर. ही आमची श्रद्धा भाद्रपदात उतरते, श्रावणात वर जाते. वर्षा काही सरिता चढू लागे, शरद कालुरेगे सरिता ओटू लागे. पण पार्वती मूर्तिमंत श्रद्धा आहे आणि श्रद्धा वाढत चाललेली आहे. आणि एकदा श्रद्धा वाढली मग मात्र संताला बोलवावं लागत नाही. एक संत हिमालयाकडे आले, नारायण. बस यावरून कळलं तुम्हाला कोण आले. नारदाचा सन्मान केला, बसायला दिलं, पूजा केली, दर्शन घेतलं. नारदाच्या पुढे पार्वतीला आणून बसवलं आणि हिमालयजी म्हणाले, माझी कन्या आहे, नारी सहित मुनिपद सिरुनावा, चरण सलिल सब भवन सिंचावा, निज सौभाग्य बहुत गिरि बरणा, सुता बोली मेली मुनि चरणा. त्रिकालज्ञ सर्वज्ञ तुम गति सर्वत्र तुम्हारी, कहू सुता के दोष गुण. काही गुण दोष असेल तर मुनिवर हृदय विचारी. कह मुनि बिहसी गुण मृदु, गुण मृदु बाणी, सुता तुम्हारी सकल गुण खानी. इथून भविष्य सुरू केलं. सुलक्षणी कन्या आहे, सब लक्षण संपन्न कुमारी. हिचं नामचिंतन करणाऱ्या माता मावल्या सुद्धा पतिव्रत धर्माचं पालन करतील. ही जगन्माता आहे. एक चार दोन गुण वाईट आहे. वाईट म्हणजे हिला जो पती मिळणार आहे, हा त्याचं काळीवर शेत नाही, पांढरीवर घर नाही, त्याला कोणी शत्रू नाही, त्याला कोणी मित्र नाही, त्याला माय नाही, त्याला बाप नाही, बहीण नाही, भाऊ नाही, त्याच्या अंगावर कपडे नाही. बोला, हे जावायचं बरं वाटेल का वर्णन? हं? पण हे ऐकताना पार्वतीच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. कारण पार्वतीनं विचार केला, ज्याला मायबाप नाही असा एकच देव जगात आहे, त्याचं नाव महादेव आहे, म्हणजे तोच मला पती मिळणार म्हणून आनंद आहे. हिमालय म्हणतात थोडीशी दक्षिणा वाढून दिली तर चांगलं सांगा ना बाबा. अरे दक्षिणेनं बदलते का रे भविष्य बाबा? ये कोई ये कोई जप की बातें है क्या? हसता सिरेश तुही नाम कारण
कारण सबे काज सारण हो उसका दारण निवारण करेगा.
न था दाखवा को
दिया दूध माँ खबर है खुदा को सबर हो भरेगा.
तेरा ढूंढ सीना मिटा दिल का कीना, जिन्हें पेट देना वो आपे भरेगा,
खुदा जानते हैं जो मुकद्दर के अंदर जिन्हें टाक मारा नटारा करेगा.
जिन्हें टाक मारा नटारा करेगा. तू ही नाम
तू नाम कारण सभी काज सारण
दर उसका धारण निवारण करेगा, न था दाखवा को दिया दूध माँ को, खबर है खुदा को सबर वो भरेगा.
ढूंढ सीना बैठे दिल का टीना बेटा के वो तारा करेगा.
आहा.
मन मंदिरा गजर भक्तीचा.